नमस्कार मंडळी, मी सरिता. खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मी आज बनवत आहे इथे गाजरचा हलवा. तर 1 किलो गाजर आहे. तर मी ते सगळे असे अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि आता किसणीवरचे सालटा काढून घेतले मी कटरनी आणि त्याच्यानंतर किसून घेत आहे. आणि गाजरच्या हलव्याला म्हणजे मी काही सामान नाही, आपल्या घरच्या साहित्यातनं गाजरचा हलवा बनवणार आहे. म्हणजे विकतचं आपलं काहीच आणायचं काम नाही, जेवढं घरात आहे तेवढंच घालायचं. त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे असं नाही की जास्त घालायचं, आपलं जे असलं ते तेवढ्या ह्याच्यात बनवून घ्यायचा गाजरचा हलवा. तर मी घरच्या साहित्यात बनवत आहे. आणि हे बघा किती छान असा किस झालेला आहे गाजराचा, कारण गाजर पण छान होते आणि पटपट पण खिसता आले, कारण मोठाले गाजर होते ते, मोठाले पाहून आणले होते मी, तर छान खिसता आले ते पण गाजर. आणि किस पण छान असा जाडसर नाही, छान पडलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी जो किस आहे ना तो हाताने पिळून घेतलेला आहे सगळा आणि त्याचं जे लाल पाणी निघतं ना ते सगळं काढून घेतलेलं आहे, कारण मग त्याचं तसं नाही पिळून घेतला ना मग खूप उशीर लागतो हलवा बनायला आणि त्याचं पाणी पण असतं त्याच्यामध्ये, तर मग ते पाणी आटायला त्याला खूप उशीर लागतो. त्याच्यामुळं मी सगळं पिळून घेतला गाजरचा किस. आणि इकडे ड्रायफ्रूट होते ते तुपामध्ये थोडेसे भाजून घेतले. तर तूप टाकलेलं आहे, फक्त तूप थोडंसं जास्त घातलं ना तर हलवा छान येतो आणि टेस्ट पण छान लागते आणि मऊ मऊ होतो गाजरचा हलवा तूप जास्त घातला की. त्याच्यानंतर मी इथे ना किस घालून घेतलेला आहे गाजरचा आणि छान असं परतून दिलं त्याला 2 मिनटं. त्याचा थोडासा कलर पण बदललेला आहे बघा. जसं परतलं कढईत टाकलं ना 2 मिनटं हे होऊ दिलं तर त्याचा कलर पण छान असा वेगळा झालेला आहे. आणि तुपामध्ये 2 मिनटं असं परतून घेतलं ना तर तुपाचं असं छान असं सुगंध पण येतो आणि गाजर असं थोडंसं तुपामध्ये परतल्यामुळं नरम पण होतात आणि मऊ गाजरचा हलवा तयार होतो. आणि जो गाजरचा हे असतो ना आपण म्हणतो ते दाताखाली लागतं कसं ते पण लागत नाही, छान असं शिजून निघतो. आणि त्याच्यानंतर मी थोडंसं दूध घातलेलं आहे आणि अर्धा कापाच्या आसपास दूध घातलं त्यामध्ये, तर ते आणि त्याच्यानंतर थोडीशी दुधावरची साय घातली 2 चमचे छोट्या चमच्यानी आणि ते सगळं घालून मिक्स केलं आणि छान त्याला परतू दिलं परत 2 मिनटं. आणि त्याच्यानंतर चवीनुसार साखर घातलेली आहे आणि साखर घालून 5 मिनटं त्याला शिजू दिलं आणि परत साखर टाकल्याच्यानंतर परत 5 मिनटं त्याला छान असं शिजू दिलं, तयार होऊ दिलं. आणि त्याच्यानंतर हे बघा छान असा कलर आलेला आहे त्याला. आणि हे बघा तयार झालेला आहे आपला गाजरचा हलवा. तर नक्की सांगा कसा वाटला तो. नवीन कोणी असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.